एका मुलीच्या मनाचा कोंडमारा. आई सहनही होत नाही आणि सांगता पण येत नाही गं. अगं काय झालं? बाळा बरे ना? येऊ का तुला घ्यायला? एका महिन्यापूर्वीच लग्न झालेल्या पायल आणि सरिता म्हणजे आईचा आणि मुलीचा फोनवरचा संवाद. नको आई, सांगेन मी इतक्यात. सासूबाईंच्या आवाजाने पायलने फोन ठेवला. कुणाशी बोलत होतीस? पायल म्हणाली. आईशी. वेळीच सावध करते, दोन दोन मिनिटाला आईला फोन करायचा नाही. नाहीतर फोन पण मिळणार नाही. पैसे मोजलेत आम्ही, समजलं तुझ्यासाठी? सासूबाईंचा तोंडाचा पट्टा चालूच होता. पायल कावरीबावरी झाली. महिना पण उलटला नव्हता लग्नाला, तर सासरचे नवनवीन रंग पायलला उमगायला लागले. समभावी चेहऱ्यामागचे फसवे चेहरे समोर येऊ लागले. जो जीवनसाथी लग्नाच्या आधी स्वप्नांचे इमले बांधत होता, तो आता घराची वाटच विसरला होता. स्त्रीप्रधान संस्कृतीत सासरा गपचूप लोडाला टेकून तंबाखू चोळत होता. दीर रात्री मध्यरात्री घरात तर होऊन परतत होता. नणंद पर्स अडकावून मनाला येईन तेव्हा बाहेर जात होती आणि येत होती. नवरा तर पहिल्या रात्रीच मद्यात बुडून नशेत बराच बरळत होता. तेव्हाच अर्धं सत्य पायलला समजले होते. सासरचे हे चित्र पाहून पायल मनातल्या मनात खूप रडली. एकदा दोनदा आईला तिने सांगण्याचा प्रयत्नही केला. पण परत मागे फिरायचं कारण? पाठीमागे तीन बहिणी होत्या. त्याही बापाला अशाच उजवायच्या होत्या. हो, बापाला. कारण बाप म्हणायची पण त्याची लायकी नव्हती. मुलांच्या हवसापोटी त्याने चार पोरी जन्माला घातल्या. तीन पोरींच्या पाठीवर दिवटे चिरंजीव जन्माला आले. मुलांचे पाय पाळण्यात दिसतात. लहानपणापासून त्याचे भिकारी लाड. पोरी एकापाठोपाठचे कपडे थोरलीला घेतले की मागच्या तिन्ही आलटून पलटून घालणार. चिरंजीव मात्र प्रत्येक सणाला नवीन पोशाखात मिरवणार. धाकटीला समजायचं नाही. ती हट्ट करायची नवीन वस्तूसाठी. तेव्हा तिला ऐकायला मिळायचे, मागच्या जन्मीचं पाप म्हणून मुलीचा जन्म घेतला. आता नवऱ्याच्या घरी गेल्यावर हौसमौज कर. तिला समजायचं नाही. ती आईला म्हणायची, आई कर ना गं माझं लवकर लग्न, म्हणजे मला नवीन कपडे मिळतील. पायल त्या मानाने वयापेक्षा लवकरच मोठी झाली होती. कारण आईचे तिन्ही बाळंतपण तिलाच करावे लागले. आजी फक्त नावालाच आली होती. येता जाता आईला टोमणे मारायची, लवकर पोरीला जन्माला घाला. मला होत नाही आता. दरवर्षी तुमचा पाळणा हलतो. आई चूप बसायची, आतल्या आत रडायची.
माझ्या का एकटीच्या हातात आहे हे? बस झाले, मला पण झेपत नाही आता. पण बाप हट्टाला पेटायचा. पाहिजे तेव्हा कार्यभाग उरकून मोकळा व्हायचा. तिथे तिच्या इच्छा अनिच्छेचा प्रश्नच नसायचा. पाचव्या वेळी तर बापाने चक्क धमकावलेच. यावेळी मुलगा नाही झाला तर तुझी माहेरी रवानगी होईल. दुसरं लग्न करेल मी. बाळंतपण कसली, ती फक्त मुलं जन्माला घालायची मशीन बनली होती. आई 15व्या दिवशीच कामाला लागायची. आई परत पाचव्यांदा गरोदर आता. पोरगी झाली तर हिच्यासहित चार मुलींना घेऊन माहेरी. पण तिथं तरी कोण आहे? आपली आईच भावाच्या जीवावर राहते. काय करावं? गपचूप जाऊन पाडावं का? पण तिथं पण दोघांची सही लागते. त्यापरी जीव द्यावा. पण माझी चिल्लीपिल्ली कोठे सोडू? मनातले विचार मनातच. आई शांत राहिली. पायल थोडी वयाच्या मानाने फारच समंजस झाली होती. ती आईला म्हणायची, आई थांबव सगळे, तुझी तब्येत बघ. जाशील एके दिवशी आम्हाला पोरकं करून. म्हणून आईला व बहिणीला बिलगून मनमोकळं करायची. आईची बाळंतपण आणि बहिणीचं संगोपन पायल मोठी बहीण म्हणून सगळी कर्तव्ये निभवायची. मिळेल तसा अभ्यास करायची. हुशारही होती. कथा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. कथेचा दुसरा भाग पाहायला विसरू नका. कथा जर आवडत असतील तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.